सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने अनुसूचित जमाती आरक्षणासाठी मंगळवार नऊ ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, असे जिल्हा संघटक सुरेश झोरे यांनी सांगून जिल्ह्यात पुन्हा एकदा येळकोट येळकोट जय मल्हारचा नाद घुमणार आहे.
मल्हारीची साथ, मल्हारीचा आशीर्वाद, आशीर्वाद. मल्हारीची साथ, मल्हारीचा आशीर्वाद. धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद, धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद, धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद, हे धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद. आल्या की निवडणुका तुम्ही देता आश्वासन, बसलो की सत्तेवर तुम्हा देऊ आरक्षण. आल्या की निवडणुका तुम्ही देता आश्वासन, बसलो की सत्तेवर तुम्हा देऊ आरक्षण. निवडून दिले तुम्हा राज्य आणि केंद्रात, निवडून दिले तुम्हा राज्य आणि केंद्रात. धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद.
धनगर समाजाचा एस टी आरक्षणासंबंधात दोन तीन महिने झाले महाराष्ट्रभर जोरदार मोर्चा चालू आहेत आणि त्याच अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धनगर समाज एस टी आरक्षण अनुसूचित जमातीसाठी नऊ तारखेला आपण मोर्चा काढतोय आणि त्याची आता ही पत्रकार परिषद या ठिकाणी उपस्थित आयोजित केलेली आहे. आम्ही धनगर समाजाने दोन हजार चौदामध्ये एस टी आरक्षणासाठी महाराष्ट्रभर एक पेटून उठला होता आणि महा घाटमाथ्यावरती किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठमोठ्या संख्येने मोर्चा निघाले आणि त्याच दरम्यान महाराष्ट्रातील काही नेते मंडळींनी किंवा आश्वासन केलं की ज्या ज्या आवाहन केलं होतं की धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ आणि त्या आव्हानाला अनुसरून धनगर समाज एकत्र आला आणि विद्यमान सरकारला धनगर समाजाने भरघोस असं मतदान करून सत्तेवरती बसवलं. परंतु चार वर्षे झाली, चार वर्षामध्ये ह्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने धनगर समाजाच्या आरक्षणावरती कुठेही निर्णय घेताना दिसत नाही. परंतु आताही शेवट शेवट होत आल्यानंतर परत एकदा महाराष्ट्रामध्ये आंदोलनांचा जोरदार सा प्रतिसाद झालेला आहे. धनगर समाज रस्त्यावर उतरायला लागलेला आहे आणि त्याच अनुषंगाने सिंधुदुर्गातल्या धनगर समाजाने सर्वसामान्य समाजाने एकत्र येऊन, सर्व माणसांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढायचा आणि सरकारच्या निषेधात एक मागणी आहे की एस टी आरक्षण लागू करण्यात यावं, जे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नासच्या संविधानामध्ये जाहीर केलेलं आहे. त्यामध्ये धनगर हा एस टीमध्ये मोडतो, परंतु महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी कुठेतरी आपणाला डावलून अंधारात ठेवून हा सगळा कारभार चालू केला. त्यावेळीचं राज्य सरकार काँग्रेसचं असेल, आता पण आता बी जे पी सरकार आहे आणि त्यांनीसुद्धा याच्यावरती कुठेतरी घोंगडं पांघरून घालतंय आणि कुठेतरी सा धनगरांना तशाच पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न करतंय. त्यामध्ये सरळ स्पष्ट उल्लेख आहे संविधानामध्ये की धनगड आणि धनगर, महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात नाही किंवा जात नाही आणि फक्त महाराष्ट्रामध्ये धनगर ही जात आहे. त्या ड आणि रचा फरक आहे, तो सरकार अजूनही त्या ड आणि र मधला फरक शोधत आहे, पण ते कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न धनगर समाजाचा हे सरकार करत आहे. आणि सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रात धनगड नसताना, धनगर असताना मग त्यांना आरक्षणापासून वंचित का ठेवलं जातं, यावरती खंत व्यक्त करतो पूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज. आणि त्याच अनुषंगाने नऊ तारखेला, नऊ ऑक्टोंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व समावेशक धनगर समाज एकत्र येऊन जवळजवळ दहा हजाराच्या वरती धनगर समाज आपला मागणीसाठी जिल्हा कार्यालयावरती उपस्थित राहणार आहे आणि त्या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व समाजाने तशा प्रकारचं नियोजन केलं आहे.